अ, भारताला स्वातंत्र्य मिळून अ, सात शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाले. शहात्तर सत्याहत्तर वर्षामध्ये एकच घराणेशाही एकच घराणेशाही आता नानाभाऊंनी हे सांगितलं तशा प्रकारे एकच घराणेशाही चालत होती. आज कुठतरी आम्ही स्वातंत्र्य झालो आणि भारताच्या संविधानाप्रमाणे कोणत्याही माणसाला इलेक्शन लढण्याचा अधिकार असतो, तो लढण्याचा अधिकार अ, आज आम्हाला मोकळं झालेला आहे. चांगलं वाटते आज.
तर तुमच्या समाजाप्रती तुम्ही आमचं तुमचं काय योगदान सांगता येईल आजपर्यंत तुमच्या मतदारसंघात?
मी मी जर बघितलं गेलं तर बंजारा समाजामध्ये मागील सतरा वर्षापासून अविवाहित राहून मी फक्त भोकर मतदारसंघ किंवा नांदेड जिल्हा नाही तर महाराष्ट्र नाही, तेवीस राज्यामध्ये संघटन जोडण्याचं काम केलेलं आहे आणि अविवाहित राहून निस्वार्थ भावनेनं कोणती आशा अपेक्षा न बाळगता समाजासाठी समर्पित भावनेनं काम केलेलं आहे.
बदल अरुण भाऊला तिकीट पाहिजे, द्यायला पाहिजे. हां हां तीन लग्नाचे फिरलेले आहेत. हां, समाजासाठी अं, कष्ट केलेले आहेत. हां, समाजासाठी रात्रंदिवस फिरत असते. हां.
मी पृथ्वीराज अनिल जाधव. आम्ही अरुण भाऊ चव्हाण कट्टर समर्थक. अरुण भाऊ चव्हाण हे मागील वीस वर्षापासून आपल्या समाजांना त्याग करून, परिवाराला त्याग करून, स्वतःच्या भविष्याला त्याग करून, स्वतःची लाईफ हे एका प्रकारचं बर्बाद करून त्यांनी समाजासाठी अतोराष्ट्र कष्ट करून, काही लग्न न करता, काही न करता स- समाजासाठी आज त्याग करून त्यांनी उभा टाकलेली आहेत. आम्ही सगळे गो गोरसेनाचे सगळे बंजारा बांधव आम्ही सगळे काल रात्रीपासून खूप मेहनत घेत आहोत. आमची एक इच्छा आहे, काँग्रेस कमिटींना आम्ही एक सांगू इच्छितो की अरुण भाऊंना तिकीट भेटायला पाहिजे. अरुण भाऊंना जर तिकीट भेटली तर फक्त बंजारा समाजाचेच नव्हे तर पूर्ण पूर्ण समाजाचा आपल्याला सगळं कळस्तव दिसणार आहे. जय गोर, जय सेना.